नमस्कार. देविका, पंकज आणि निरूपा सत्यजित आणि मीराला खूपच त्रास देत असतात. निरूपाने आधी सत्या आणि मीराला त्यांच्या बेडरूममधून बाहेर काढलेलं असतं. तेव्हा मात्र सत्या आणि मीरा खूपच चिडलेले असतात. पण मीराने सत्याला खूपच समजावलेलं असतं. पण हॉलमध्ये झोपलेल्या सत्या आणि मीराला देविका आणि पंकज खूपच त्रास देत असतात. ते बघून पंकजच्या बेडरूममध्ये सत्या आणि मीरा झोपायला जातात. त्यावेळेला पंकज खूपच चिडलेला असतो. निरूपा तिथे तावातावाने येते आणि सत्या आणि मीराला बोलते, आत्ताच्या आत्ता माझ्या मुलाच्या बेडरूममधून बाहेर व्हा. तुझी हिंमतच कशी झाली रे पनवती माझ्या मुलाच्या बेडरूममध्ये यायची? तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच सत्या बोलतो, लायकी नाही असं वाटतं ना तुला? मग माझी लायकी नाही तर तुझ्या रव्याला रूम कशी दिलीस माझी? बोल ना. त्यावेळेला मीरा बोलते, अहो शांत व्हा तुम्ही. तेव्हा लगेच मीरा निरूपाला बोलते, हे बघा बाईसाहेब, आम्हाला सुद्धा इथे यायची गरज नाही, पण ही देविका आणि पंकज मुद्दामून आम्हाला त्रास देत आहेत. त्यांचं जे काही चाललंय ना ते आधी थांबवा. आम्ही हॉलमध्ये झोपलो होतो ना. त्यावेळेला निरूपा बोलते, जास्त बोलायचं काम नाही आणि माझ्या मुलांना बोलायची हिंमतच कशी होते ग तुझी?
जास्त
आणि त्यांना ती धक्काबुक्की मारत बाहेर काढते. तेव्हा मात्र सुधाकरराव मोठ्याने ओरडतात, निरूपा काय चाललंय तुझं? तेव्हा लगेच निरूपा बोलते, यांची लायकी तरी आहे का माझ्या सुनेच्या आणि मुलाच्या बेडरूममध्ये झोपायची? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, बस झालं निरूपा, बस कर. अगं काय तुझी नाटकं चाललेत कळतंय का तुला?
तेव्हा लगेच
निरूपा बोलते, माझी नाटकं? माझी कसली नाटकं? तुम्हाला तर माझीच नाटकं वाटणार, पण तुम्ही मात्र विचारच करत नाही आहात. जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, कसला विचार करायचा तूच सांग ना. मुळात विचार करण्यासारखं काही राहिलंय का? खरं सांगायचं तर तू जरा विचार केलास तर बरं होईल. आधीच तू त्या दोघांना त्यांच्या बेडरूममधून बाहेर काढलंस आणि आता परत असं वागतेस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काढलं मी त्यांना बाहेर, कारण त्यांची लायकीच नव्हती तिथे झोपायची. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, पुरे कर निरूपा, अगं का अशी वागतेस तू? अगं प्रत्येक वेळेला आम्ही तुझंच बोलणं ऐकायचं का? तेव्हा निरूपा बोलते, हो, कारण हे घर माझं आहे. तेव्हा सुधाकरराव बोलतात, हे घर माझं सुद्धा आहे निरूपा, आणि प्रत्येक वेळेला तू सत्याच्या वाटेला जायची गरजच नाही. ती मीरा पोर बिचारी काहीच बोलत नाही म्हणून तू तिचा गैरफायदा घेतेस. आणि देविका, तुला साधी अक्कल पाहिजे. अगं तुला जर का आईस्क्रीमच खायचा होता तर तू तुझ्या बेडरूममध्ये बसून सुद्धा आईस्क्रीम खाऊ शकत होतीस ना, मग तू असं मुद्दामून का केलंस? तेव्हा लगेच देविका बोलते, बाबा अहो असं काय करताय, हॉलमध्ये बसून आम्ही आईस्क्रीम खात होतो, त्यात काय झालं? तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, अगं ये देविका, मला तुझी नाटकं समजत नाहीत का? सगळं समजतं.
किती खोटारडी आहेस ना ते सुद्धा मला कळतं. देविका, तू हे सर्व मुद्दामून करत होतीस, मला कळत नाही असं वाटतं का तुला? मला सगळं समजतंय देविका, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची देविका, तू जे काही वागतेस ना ते बरोबर नाही वागत. सत्या आणि मीराला त्रास देण्यासाठी तू हॉलमध्ये येऊन बसलीस, मुद्दाम लाईट लावून बसलीस, असं का करतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, ते काही नाही, आज तर या देविका आणि पंकजला मी त्यांच्या बेडरूममध्ये झोपूनच देणार नाही. मला सुद्धा बघायचं आहे ती दोघं काय करतायत ती. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही दोघांनी माझ्या बायकोला त्रास देण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरी काय करेन ना तुम्हाला त्याचा पत्ताच लागणार नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा तू रवीसाठी सत्याची बेडरूम दिलीस, पंकजच्या बेडरूममध्ये त्या दोघांनी जायचं नाही, मग त्या दोघांनी काय हॉलमध्ये झोपायचं का? ते काही नाही, हॉलमध्ये एक रूम बांधण्यात येईल त्या दोघांसाठी. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अजिबात नाही, हॉलमध्ये मी रूम बांधून देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मी तुला विचारत नाहीये निरूपा, मी तुला सांगतोय, हॉलमध्ये त्या दोघांसाठी रूम बांधण्यात येणार आणि खरं सांगायचं तर तू याच्यामध्ये आडकाठी आणण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा लगेच देविका बोलते, बाबा अहो असं काय करताय, हॉलमध्ये रूम बांधली तर कसं दिसेल ते? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मग ठीक आहे, काहीच हरकत नाही, निरूपा तू आणि मी आपण दोघं हॉलमध्ये झोपूया. हे ऐकून निरूपा बोलते, गप्प बसा, तुम्हाला काही कळतंय का? मला या वयात आता खाली झोपणं जमणारच नाही, मी झोपणार नाही म्हणजे नाही, मी माझी बेडरूम कुणालाही देणार नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, नाही ना जमणार, मग गप्प बस, मी सांगतोय तेच कर, मी उद्याच जाऊन बोलणार आहे आणि हॉलमध्ये बेडरूम बांधण्यासाठी काम देणार आहे. तेव्हा मात्र सुधाकररावांचं बोलणं ऐकून पंकज बोलतो, बाबा अहो काय गरज आहे यांना बेडरूमची, अहो कशाला तुम्ही उगाच नसता खर्च काढताय. त्यावेळेला सत्या बोलतो, काही गरज नाही, खरं सांगायचं तर बाप तू काम देच, याचा जो काही खर्च असेल ना तो मी करेन, मला माझ्या बायकोसाठी रूम पाहिजे म्हणजे पाहिजेच. प्रत्येक वेळेला तिच्यावरती अन्याय करण्यात येतो, प्रत्येक वेळेला तिला घालून पाडून बोलण्यात येतं, पण निरूपा या वेळेला जर का मधीच काही आडकाठी आणलीस तर मात्र. तेव्हा लगेच निरूपा बोलते, इथे बेडरूम होणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, तुला कोणी विचारलंच नाही निरूपा, तू सत्याच्या बेडरूममधून काढताना मला विचारलं होतंस, त्या दोघांनाही त्या बेडरूममधून हकलवलंस आणि ती बेडरूम रवी आणि रियाला दिलीस, तेव्हा सुद्धा मला तुझ्याशी बोलायचं होतं, पण त्यावेळेला मीराने मला समजावलं म्हणून मी शांत बसलो, पण प्रत्येक वेळेला जर का तू त्यांचा अपमानच करणार असशील तर मी शांत नाही बसणार. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, तू प्लीज त्या दोघांच्या मध्ये मध्ये पडू नकोस, तू स्वतःचं तेच बघ. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली आणि ती तावातावाने तिच्या रूममध्ये निघून जाते. त्यावेळेला सुधाकरराव सत्या आणि मीराला बोलतात, तुम्ही काही काळजी करू नका, मी निर्णय घेतलाय आणि तो निर्णय यशस्वी होणारच. तुमच्यासाठी मी रूम बांधणार म्हणजे बांधणारच. इकडे निरूपाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला पंकज आणि देविका तिच्या रूममध्ये आलेले असतात. त्यावेळेला देविका म्हणते, आई काय झालं शेवटी? शेवटी आपणच तोंडघशी आपटलो बघा आई. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, गप्प बसा रे, माझं आधीच डोकं फिरलंय, आधीच तळपायाची आग मस्तकात गेले आणि तुम्ही उगाचच आणखीन काहीतरी बोलून मला त्रास देऊ नका. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, देविका, पंकज, इथे कान भरण्यापेक्षा आहे ना तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये जा, कारण तुम्ही निरूपाचे कान भरता आणि ती तसं वागते. तेव्हा लगेच निरूपा बोलते, माझे कोणी कान भरायची गरज नाही, मला समजतं सर्व काय करायचं आणि काय नाही ते, कुणी काही बोलायची गरज नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात आणि ते देविकाला बोलतात, कळलं नाही का देविका, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तेव्हा मात्र देविका बोलते, बाबा तुम्ही माझ्यावरती का चिडता मला कळतच नाही, बाबा प्लीज तुम्ही माझ्याबद्दल असा विचार करू नका ना. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, खरं सांगू का देविका, तुझ्याबद्दल कसा विचार करायचा तेच मला कळत नाही, कारण देविका तुझं वागणंच खूप विचित्र झालंय. खरं सांगायचं तर मला कळतच नाहीये की तुझ्याशी कसं वागायचं ते. देविका, खरं सांगायचं तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, पण तू मात्र विचित्रच वागतेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुधाकर रावांनी जे ठरवलंय ते निरूपा करून देईल का की त्यामध्ये आडकाठी आणेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.